जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, दिवाणी न्यायालयामध्ये जेव्हा वादी एखादा दावा दाखल करतो आणि त्याची नोटीस प्रतिवादीला पाठवली जाते, प्रतिवादी हजर होतात, त्यांचं म्हणणं देतात. आपण उदाहरणासाठी एक दावा घेऊया की वादीने एखाद्या मिळकतीचा वादी हा मालक आहे, ती मिळकत वादीच्या ताब्यामध्ये आहे, अशा स्वरूपाचा दावा दाखल केला आणि त्याची नोटीस जी आहे ती प्रतिवादीला गेली. प्रतिवादी मेहरबान कोर्टात हजर झाले आणि प्रतिवादीने असं म्हणणं दिलं की ही मिळकत जी आहे ती वादीची नाही, ही मिळकत वादीच्या ताब्यामध्ये नाही, ही माझ्या ताब्यामध्ये आहे, या मिळकतीचा वादी मालक नाही तर मी मालक आहे. आणि त्यांनी जी काही हकीकत सांगून जी काही कागदपत्र असतील ते दाखल केले आणि त्यांनी त्यांची फक्त कैफियत दिली, म्हणजे म्हणणं दिलं की मी या मिळकतीचा मालक आहे आणि त्यामुळं वादीचा दावा नामंजूर करण्यात यावा. तर त्या परिस्थितीमध्ये माननीय कोर्ट हे वादीचा दावा मंजूर करतात किंवा नामंजूर करतात. परंतु अशा प्रकारच्या दाव्यामध्ये की ज्या दाव्यामध्ये प्रतिवादीने फक्त त्यांचं म्हणणं दाखल केलेलं आहे, तर त्या दाव्याच्या हुकुमनाम्यामध्ये या मिळकतीचा मालक वादी नाही, या मिळकतीचा कब्जे वहिवाटदार वादी नाही वा तसा पुरावा आलेला नाही, म्हणून वादीचा दावा डिसमिस करीत आहे आणि प्रतिवादी या मिळकतीचा मालक आहे असं जाहीर करीत आहे, अशा स्वरूपाचा आदेश होत नाही. त्याचं कारण असं आहे की त्या प्रतिवादीने फक्त म्हणणं दिलेलं असतं. प्रतिवादीला त्या वादीच्या दाव्यामध्ये प्रतिदावा दाखल करता येतो, स्वतःचा दावा त्याच दाव्यामध्ये प्रतिदावा म्हणून दाखल करता येतो. परंतु जे प्रतिवादी असतात त्यांनी प्रतिदावा जर दाखल नाही केला तर मात्र त्यांना त्यांच्या बाजूने एखादी मागणी कोर्ट मंजूर करू शकत नाही. आपला आजचा विषय हा थोडासा वेगळा आहे, त्या विषयाकडे आपण वळूया. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. जे आपण उदाहरण घेतलं की वादीने दावा दाखल केला की मी या मिळकतीचा मालक कब्जे वहिवाटदार आहे, प्रतिवादीने त्यांचं म्हणणं दिलं की या मिळकतीचा मालक आणि कब्जे वहिवाटदार मी आहे, परंतु प्रतिवादीने जो आहे तो प्रतिदावा दाखल केला नाही, वादीचा दावा डिसमिस झाला. आणि वादीचा दावा डिसमिस करत असताना माननीय कोर्टाने मुद्द्यांचं विश्लेषण देताना असं मानलं गेलं की या मिळकतीवर वादीची मालकी नाही, परंतु वादीचा कब्जा आहे आणि वादीला फक्त एक पार्टली हुकुमनामा केला की कब्जे वहिवाटीला हरकत करू नये, परंतु वादीची मालकी नाही असं गृहीत धरलं. त्याच्या विरुद्ध जर प्रतिवादीने जर का अपील दाखल केलं तर त्या अपिलामध्ये वादी असो किंवा प्रतिवादी असो, जो विरुद्ध पार्टी आहे अपिलातला, तर त्याला खालील कोर्टाने त्यांच्या विरुद्ध ज्या मुद्द्यावर निष्कर्ष नोंदवलेला आहे, खालील कोर्टाने ज्या मुद्द्यांवर त्यांच्या विरोधात भाष्य केलेलं आहे किंवा खालील कोर्टाने त्यांच्या विरोधात जे मुद्दे दिलेले आहेत, ज्याचा निकाल दिलेला आहे ज्या मुद्द्यावर, त्याच्यासाठी अपिलामध्ये ज्याला क्रॉस ऑब्जेक्शन असं आपण म्हणतो, तर ते देण्याची गरज नाही. जे मुद्दे आपल्या विरोधात खालील कोर्टाने ग्राह्य धरलेले आहेत त्या मुद्द्यावर जे रिस्पॉन्डंट आहेत त्या अपिलातली विरुद्ध पार्टी, तर ते डायरेक्ट आर्ग्युमेंट करू शकतात. आपल्या विरुद्ध दिलेल्या निकालाच्या अनुषंगानं ते आर्ग्युमेंट करू शकतात, वाद उपस्थित करू शकतात. म्हणजे जसं की दाव्यामध्ये प्रतिदावा दिला तरच त्या प्रतिवादीला माननीय कोर्ट रिलीफ, एखादी मागणी त्यांची मंजूर करू शकतं, फक्त म्हणणं दिल्यावर करू शकत नाही. परंतु हीच गोष्ट अपिलाला लागू नाही. अपिलामध्ये जर का खालील कोर्टाने आपल्या विरुद्ध काही मुद्द्यांवर निष्कर्ष नोंदवला, काही मुद्दे आपल्या विरोधात दिलेले असतील, तर त्याच्याबद्दल आपण क्रॉस ऑब्जेक्शन, त्या अपेलंटच्या अपिलाला क्रॉस ऑब्जेक्शन न देता सुद्धा आपण आपल्या विरुद्धच्या मुद्द्यांवर युक्तिवाद करू शकतो. खालील कोर्टाचा निर्णय कसा चुकीचा आहे हे आपण सांगू शकतो. आणि यासाठी माननीय सर्वोच्च न्यायालयाचा एक महत्त्वपूर्ण असा न्याय निर्णय आहे, जो ऑल इंडिया रिपोर्टर 1999 सुप्रीम कोर्ट पान नंबर 3571 यावर रिपोर्टेड झालेला आहे. मी पुन्हा एकदा ज्युनियर वकील मित्रांसाठी रिपीट करतोय, ऑल इंडिया रिपोर्टर 1999 सुप्रीम कोर्ट पान नंबर 3571. आणि या केसमधील जे सिव्हिल अपील नंबर होतं ते 6036 1990 होतं. निकालाची तारीख आहे 14/9/99. तर याच्यामध्ये जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 41 रूल 22 याच्या अनुषंगानं हा न्यायनिर्णय दिलेला होता. आणि त्याची जी हेडनोट आहे त्या केसची, त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की cross objection decree passed by the court of first instance appeal against respondent can question adverse finding. Respondent can question adverse finding without filing cross objection. Filing of cross objection is optional and not mandatory. म्हणजे अपेलंट असं म्हणू शकत नाहीत की यांनी या अपिलामध्ये क्रॉस ऑब्जेक्शन दिलेलं नाही म्हणून यांना यांच्या विरुद्ध जे खालच्या कोर्टाने मुद्दे ग्राह्य धरलेले आहेत त्याच्यावर आर्ग्युमेंट करता येणार नाही, का तर यांचं क्रॉस ऑब्जेक्शन नाही. तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने या न्यायनिर्णयामध्ये म्हटलंय की अपिलामध्ये रिस्पॉन्डंटनी क्रॉस ऑब्जेक्शन फाईल करणं हे ऑप्शनल आहे, मॅन्डेटरी नाही, कंपल्सरी नाही. आणि क्रॉस ऑब्जेक्शन न दाखल करता सुद्धा खालील कोर्टामध्ये जे आपल्या विरुद्धचे मुद्दे आलेले आहेत, कोर्टाने आपल्या विरुद्ध जे जे काय बोललेलं आहे त्याच्याबद्दल आपण आर्ग्युमेंट करू शकतो. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. जर माहिती आपल्याला आवडली तर या व्हिडिओला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं एक कलरचं बटन येईल, आपण त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण जर ते बटन क्लिक केलं तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर आपण आमच्या प्रोफाईलला, पेजला जर का फॉलो केलेलं नसेल तर अशीच महत्त्वपूर्ण माहिती मिळण्यासाठी पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.